नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्केसह आठ महिन्याची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय अद्यापपर्यंत निर्गमित केलेला नाही. केंद्र सरकारमार्फत जानेवारी सव्वीस महागाई भत्ता वाढ जारी करण्याच्या तयारीत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना जुलै पंचवीसचा महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय कधी होणार याकडे राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. राज्य कर्मचाऱ्यांची ही प्रतीक्षा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण माहे फरवरी महिन्याच्या अखेरपर्यंत महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे माहे फरवरी पेड इन मार्च वेतनासोबत केंद्राप्रमाणे वाढीव महागाई भत्ताचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारप्रमाणे जुलै पंचवीसपासून महागाई भत्ता वाढीचा लाभ दिनांक एक सात पंचवीसपासून केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ म्हणजे एकूण अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता फरकास महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार आहे. आठ महिन्याचा फरक माहे जुलै पंचवीस ते फरवरी दोन हजार सव्वीस या आठ महिन्याची महागाई भत्ता थकबाकी फरवरी महिन्याच्या वेतनासोबत मिळेल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.